हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आज या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारी भेळ. ही भेळ बनवण्यासाठी आपण चिंचेचा वापर अजिबात करत नाही, तर चिंच न वापरता चटपटीत अशी भेळ घरी फटाफट कशी बनवायची ते बघायचं आहे. भेळ बनवण्याची ही माझी पद्धत तुम्हाला आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारा बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा ही भेळ तुम्हाला कशी वाटली ते. तर चला बघूया कशी बनवायची ही भेळ. ही भेळ मी चार लोकांना पुरेल इतकी बनवते, तर त्यासाठी मी इथं चिरमुरे घेतलेले आहेत. तर तुम्हाला जितके पाहिजे तितके चिरमुरे तुम्ही घेऊ शकता. हे चिरमुरे आपल्याला आता थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे हे चिरमुरे झाले पाहिजेत. जर कुरकुरीत असतील तर काहीच हरकत नाही, पण थोडेसे मऊसर झालेले असतील तर एक दोन ते तीन मिनिटं फक्त यांना गरम करून घ्या मंद आचेवर, एकदम क्रिस्पी तयार होतात. तर आता एक दोन मिनिटं हे मी परतून घेते. परतून झाल्यानंतर चिरमुरे उतरवून बाजूला ठेवून घेतले. आता एका वाटीमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घेते. हे तेल गरम करून थंड केलेलं आहे, तुम्ही कच्चं तेल देखील वापरू शकता. आता या तेलामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. दोन चमचे लाल तिखट घातलं, इथं मी बेडगी मिरचीचं तिखट वापरते. पाव चमचा हळद घातली आणि आता इथं मी दोन चमचे साखर घेते. ही साखर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, पिठी साखर. तर तुम्हाला चवीनं जितकी पाहिजे तितकी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, या तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ही साखर आणि तिखट वगैरे या तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथं हा आपला भेळसाठीचा मसाला तयार झाला. आपण घेतलेले चिरमुरे देखील एकदम क्रिस्पी तयार झालेले आहेत. या चिरमुऱ्यांमध्ये आपण तयार करून घेतलेलं हे मसाल्यांचं तेल घालून घ्यायचं. त्यामधलं एक चमचाभर तेल मी बाजूला ठेवलेलं आहे. जितकं लागेल तितकं तेल घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा मसाला या चिरमुऱ्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गरज वाटली तर चमचाभर ठेवलेलं तेल देखील यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर याची चव बघायची आहे. जर तिखट किंवा साखर वगैरे कमी असेल तर ती ॲडजस्ट करून घ्यायची, वाढवून घ्यायचं. आता यामध्ये मी एक वाटी फरसाण घेतलेला आहे. कोणताही फरसाण वापरू शकता, फक्त बुंदी वापरू शकता, खारी डाळ, वटाणे, फुटाणे यामध्ये तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता थोडंसं मी टेस्ट करून बघते, तर इथं मला साखर थोडीशी कमी वाटते, तर आणखी एक चमचाभर साखर मी इथं वाढवून घेतली. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया.
आणि आता यामध्ये आपल्याला लिंबूचा रस घालायचा आहे. तर एक मोठा लिंबूचा रस मी इथं घालते. लिंबूचा रस घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. हा लिंबूचा रस घातल्यामुळं आपल्याला चिंचेची कमी वाटणार नाही, एकदम मस्त चटपटीत चव येते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो, दोन लहान कांदे बारीक चिरून घेतलेले आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा मिक्स करायचं. शेवटी याच्यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर घालते. आमचूर पावडर जर घालायची नसेल तर लिंबूचा रस तुम्ही वाढवून घेऊ शकता. ही आपली चटपटीत भेळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. याच्यामध्ये थोडीशी बारीक शेव घालून घेते. पुन्हा मिक्स करायचं आणि जेव्हा आपण ही भेळ खायला घेणार असतो त्यावेळी देखील पुन्हा वरून थोडीशी शेव घालायची, थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो घालायचा आणि ही आपली भेळ खाण्यासाठी तयार होते. यामध्येच मी थोडेसे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. फरसाणमध्ये शेंगदाणे असतात, तर शेंगदाणे आवडत असतील तर घालून घ्या किंवा स्किप केलं तरी चालेल. आणि ही आपली खाण्यासाठी भेळ परफेक्ट तयार झाली. याच्यावरती थोडीशी बारीक शेव, थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो आणि हिरवी मिरची. ही आपली भेळ परफेक्ट तयार झालेली आहे. या प्रकारे ही भेळ एक वेळ नक्की ट्राय करा. भेळ बनवण्याची ही माझी पद्धत आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून मला नक्की सांगा ही भेळ तुम्हाला कशी वाटली ते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही इतरांच्या बरोबर देखील नक्कीच शेअर करू शकता. Thank you.